करुन करुन भागलो आणि देवपूजेला लागलो अशी एक म्हण आहे, पण अशीच काहीशी उपरती मंत्री Sanjay Shirsat यांना झाली आहे. आता मला काळा पैसा चालणार नाही, कारण आयकरची मला नोटीस आली असा गौप्यस्फोट शिरसाटांनी एका कार्यक्रमात केला. Sanjay Shirsat आयकर विभागाच्या रडारवर नेमके कसे आले आणि नेमकं आयकरच्या रडारवर आल्यानंतर फडणवीसांसोबत एकाच लिफ्टमधून जाताना का दिसले? Sanjay Shirsat फडणवीसांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करतायत का, जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
आता याच्या पुढे ब्लॅकचे पैसे चालणारच नाही. तुम्ही माझ्यासाठी बोललो,
आधी कोट्यवधींची माया कमवली आणि चौकशीचा फेरा मागे लागल्यानंतर ती नकोशी झाली. कारण पैसा कमावणं सोपं पण वापरणं अवघड होऊन बसलंय. ही उपरती झाली आहे महायुती सरकारमधले मंत्री Sanjay Shirsat यांना. आयकर विभागानं मंत्री Sanjay Shirsat यांना नोटीस पाठवली आहे.
आता याच्या पुढे ब्लॅकचे पैसे चालणारच नाही. तुम्ही माझ्यासाठी बोललो, मी उगाच नाही बोललो. परवाच मला नोटीस आलेली. दोन हजार एकोणीस हे तुम्ही निवडणुकीमध्ये तुमची प्रॉपर्टी एवढी होती, दोन हजार चोवीस मध्ये एवढी कशी झाली? नऊ तारीख ठेवलेली, येणारी नऊ तारीख आहे. आता आलं की नाही ताप ताप पैसे कमवणं सोपं आहे, पण ते वापरायचे कसे हे आता अवघड झालेलं आहे. पाटलांना फोन केला, आपले पाटील सी ए त्यांना फोन केला, म्हणजे असं असं नोटीस आली, ते पाहून घ्या.
दोन हजार एकोणीस साली तुमची अमुक संपत्ती होती आणि दोन हजार चोवीस साली संपत्तीत इतकी वाढ कशी झाली असा सवाल आयकर विभागानं नोटीसमधून केलाय. पण आयकर विभागाला हा प्रश्न का पडला तर याचं उत्तर तुम्हाला Sanjay Shirsat यांच्या संपत्तीचे आकडे पाहिले की मिळेलच. Sanjay Shirsat यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रानुसार दोन हजार एकोणीस साली शिरसाटांची एकूण संपत्ती होती तीन कोटी एकतीस लाख रुपये. दोन हजार चोवीस साली शिरसाट यांची एकूण संपत्ती झाली तेहतीस कोटी तीन लाख रुपये. रोख रक्कम चव्वेचाळीस लाख अठ्याहत्तर हजार रुपये इतकी, तर विविध बँकांचं कर्ज सव्वीस कोटी सेहेचाळीस लाख रुपये, शेतजमीन चार कोटी सदतीस लाख, फ्लॅट चार कोटी सत्तर लाख, तर पत्नीच्या नावे जमीन चौसष्ट लाख रुपये, पत्नीच्या नावे फ्लॅट पाच कोटी पासष्ट लाख रुपये, पत्नीची स्थावर मालमत्ता वीस कोटी रुपये, पत्नीच्या नावे कार अठरा लाख रुपये, पत्नीची इतर गुंतवणूक तेरा कोटी इतकी आहे.
म्हणजेच गेल्या पाच वर्षात संजय शिरसाट यांच्या संपत्तीमध्ये दहा पट वाढ झाली आहे. अर्थात ही संपत्ती कशी कमावली, संपत्तीत दहा पट वाढ कशी झाली, या प्रश्नांची उत्तरं ती आयकर विभागाला देणार आहेतच.
तो उत्तर देणार आहेत, त्याच्यामध्ये गैर असं कोणतंही नाहीये. त्यांना फक्त आमच्याकडून उत्तर हवंय, स्पष्टीकरण हवंय की तुम्ही हे कसं हो झालंय, आणि म्हणून त्याचं उत्तर आपण लिगली देऊ.
नाही, पण शिवसेनेच्या नेत्यांना त्रास द्यायचं कुठेतरी षडयंत्र आखलं जातं असं म्हणावं, कारण बऱ्याच नेत्यांना अशा पद्धतीनं नोटिसेस जाणार आहे अशी पण माहिती मिळते.
काही काही लोकांची पोटदुखी आहे, परंतु त्याला आपण समर्थपणे उत्तर देऊ ना.
नाही नाही, पण आताच नोटीस येते, म्हणजे हे प्रकरण बाहेर काढल्यानंतरच नोटीस येते.
नाही, असं काही नसतं. सरकार सरकारचं काम करतंय, यंत्रणा यंत्रणांचं काम करतंय, मला त्यांच्यावर कोणताही ऑब्जेक्शन नाही.
संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आल्यानंतर इम्तियाज जलील यांनी समाधान व्यक्त केलंय.
बेटर लेट देन नेवर, उशीर का होईना पण इन्कम टॅक्सला आता हे कळलं की हे खूप गंभीर प्रकरण आहे, त्यामुळेच त्यांना हे नोटीस पाठवण्यात आलेली आहे आणि त्यांनी या भाषणात स्वतः कबुली दिलेली आहे. आणि कोणत्या भाषणात कोणत्या कार्यक्रम होता, तर ते चार्टर्ड अकाउंटंट्स जे आहे ते पासआउट होत आहे, यंगस्टर्स आहे, यंग बॉयज अँड गर्ल्स होते तिथे. आणि तिथे एक मंत्री उभे राहून हे सांगतो की क-, काळा पैसा कमवणे ही खूप सोपं आहे, पण त्याची विल्हेवाट लावणं खूप कठीण आहे. म्हणजे काय प्रकारचा तुम्ही एक मॉरल मेसेज या यंगस्टर्सना देत आहे.
गेल्या दोन महिन्यात संजय शिरसाट यांचं कोट्यवधींच्या घोटाळ्यात नाव आलं. यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या विट्स हॉटेलच्या कथित घोटाळ्याचा समावेश होता. संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट यांनी हॉटेलच्या लिलाव प्रक्रियेत भाग घेतला. एकशे दहा कोटी बाजारभाव असलेलं हॉटेल केवळ सदुसष्ट कोटी रुपयांना विकलं जाणार होतं. मात्र विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरल्यामुळे शिरसाट यांना लिलावातून माघार घ्यावी लागली. यानंतर काही दिवसातच इम्तियाज जलील यांनी शेंद्रा एमआयडीसी घोटाळा उजेडात आणला. शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगरच्या शेंद्रा एमआयडीसी मध्ये पाच एकर भूखंड लाटल्याचा आरोप झाला. पावसाळी अधिवेशनात कथित विट्स हॉटेल घोटाळ्याचा मुद्दा चांगलाच तापला. यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी उच्चस्तरीय चौकशीची घोषणा केली. संजय शिरसाट यांच्यामुळे महायुती सरकारवरही भ्रष्टाचाराचे शिंतोडे उडले. त्यामुळे फडणवीस शिरसाटांवर नाराज असल्याची चर्चा आहे. अशातच फडणवीस आणि शिरसाट यांची आज एकाच लिफ्टमध्ये भेट झाली आहे. या सर्व आरोपांनंतर शिरसाट मुख्यमंत्र्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र आयकर विभागाच्या चौकशीला सामोरं जाण्याआधी शिरसाटांना दिलासा मिळणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. Mohsin Shaikh, N D T V Marathi, Chhatrapati Sambhajinagar.